नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, गुरुवारी आठ फेब्रुवारीला एक बातमी मी बघितली वेगवेगळ्या चॅनेलवर करता करता हळूहळू ती सगळ्या चॅनेलवर यायला लागली. ही उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना या गटात उरलेले जे कोणी आमदार आणि नेते आहेत ते हळूहळू करत आता शिंदे गटामध्ये जाण्यासाठी उतावळे झालेले आहेत. आणि शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी पण त्याला दुजोरा देणारी प्रतिक्रिया दिली. तर नेहमीप्रमाणेच संजय राऊत यांनी ते घाबरत नाहीत वगैरे वगैरे खोटे नाटे आरोप केले, सोडून द्या. संजय राऊत हा गंभीर विषय नसतो. मुद्दा इतकाच आहे की त्यामध्ये जे एक नाव आलं ते मला खटकलेलं आहे आणि ते नाव आहे मुंबईतले उबाठाचे आमदार जोगेश्वरीचे ravindrawaikar. ravindrawaikar हे नगरसेवक होते, आमदार झाले, नंतरच्या काळात मंत्रीसुद्धा झाले. पण शिवसेनेमधले ravindrawaikar यांची ओळख नगरसेवक, आमदार, मंत्री इतक्यापुरती नाही आहे. तुम्ही गेल्या चार वर्षातल्या घडामोडी बारकाईने बघत असाल, समजून घेण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमच्या लक्षात येईल की रवींद्र वायकर हे शिवसेनेपेक्षा मातोश्रीचे आहेत. शिवसेनेमध्ये त्यांनी सुरुवात केली, पण हळूहळू करत उद्धव ठाकरे यांच्या कारकिर्दीमध्ये शिवसेना संपत गेली आणि उरलाय तो मातोश्रीचा गोतावळा उरलेला आहे. आणि रवींद्र वायकर हे त्या मातोश्री गोतावळ्यातले आहेत. म्हणजे ज्याला आपण मातोश्री उद्योग समूह असं म्हणू शकतो, मीडिया हाऊसेस वगैरे म्हणतात ना, उद्योग समूह, तसं मातोश्री हा उद्धव ठाकरेंच्या कारकिर्दीमध्ये एक उद्योग समूह, व्यापार समूह झालेला आहे. वेगवेगळे उद्योग करायचे, त्यातून पैसे कसे निर्माण होतील किंवा पैसे कसे जमवता येतील यासाठी शिवसेना नावाच्या संघटनेचा वापर करणं हे उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाचं इप्सित राहिलेलं आहे. त्यांनी सतत टार्गेट ठेवलं होतं की कुठून ना कुठून पैसे मिळतील. तुम्हाला आठवतं काल परवा सध्याचे मंत्री दीपक केसरकर यांनी एक विधान केलं की मंत्री होण्यापूर्वी एक कोटी रुपये मागण्यात आले आणि आपण मंत्री होण्यासाठी एक कोटी रुपये देऊ केले होते. म्हणजे कालपर्यंत ज्यांच्यावर उद्धव ठाकरे गोटातून, मातोश्री गोटातून खोके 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 पन्नास खोके असले आरोप झाले, त्यापैकीच एक म्हणतोय की हे सगळे खोक्यांचे आरोप होण्यापूर्वी मातोश्रीकडून खोके मागितले जात होते आणि त्यात तथ्य नाही असं कोणी म्हणू शकत नाही. दोन हजार चौदामध्ये युती तुटल्यानंतर जेव्हा अल्पमताचं सरकार देवेंद्र फडणवीसांनी भाजपचं बनवलं, त्यानंतर म्हणजे त्याला सुरुवातीला पवारांनी खोटा नाटा पाठिंबा दिला आणि नंतर काढून घेतला, तेव्हा ते सरकार टिकवण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरे किंवा शिवसेनेच्या त्रेसष्ट आमदारांना सोबत घेतलं होतं. बदल्यात त्यांना बारा चौदा मंत्रिपदं दिली होती. त्यापैकी एक दीपक केसरकर होते आणि त्या दीपक केसरकरना केसरकरनी आता म्हटले की माझ्याकडे एक कोटी रुपये मागण्यात आले होते मंत्रिपदासाठी. आता याचा इन्कार करणं सोपं आहे, कारण अशा गोष्टीचे पुरावे सहसा मिळत नसतात. पण चाळीस आमदार गेल्यानंतर पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा कुठून आली तुम्हाला कळेल की उद्धव ठाकरे यांच्या कालखंडापासून खोके म्हणजे कोटी कोटी रुपये आपल्या सहकाऱ्यांकडून मागणं याची जी सुरुवात झाली आहे त्यातूनच खोके हा शब्द आला. आणि उघडपणे दीपक केसरकर यांनी घोषणा केली. आणि गंमत बघा, दीपक केसरकर यांची खिल्ली कोण उडवतंय तर त्या काय त्या सुषमा अंधारे, ज्यांच्यावर जिल्हा प्रमुखांकडून तालुका प्रमुखांकडून पदाच्या नेमणुकीसाठी खंडणी मागितली, चार लाख पाच लाख पन्नास लाख असे आरोप ज्या सुषमा अंधारेवर झाले आणि ज्या सुषमा अंधारे <clears throat> आबरू नुकसानीची नोटीससुद्धा त्या आरोपकर्त्याला पाठवत नाहीत, त्या दीपक केसरकरांना खोटं ठरवत आहेत. असो, मुद्दा त्यांचा नाही आहे, मुद्दा आहे तो ravindrawaikar. तेव्हा ravindrawaikar हे जर शिंदे गटाकडे जायचे होते तर ते आधीच गेले असते. उदय सामंत असतील, अनेक अब्दुल सत्तार असतील, असे अनेक मंत्री एक एक करून गेले. पहिल्या फटक्यात नाही गेले, हळूहळू गेलेले. पण शिवसेनेचे म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या पक्षाचे जे मंत्री महाविकास आघाडी सरकारमध्ये होते ते एक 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 करून गुवाहाटीला शिंदे गटात निघून गेले. आमदार गेले होते, पण मंत्री सुद्धा उद्धव ठाकरेंना सोडून गेले. तर त्याचं कारण होतं की त्यांनी ते मंत्रिपद मिळवण्यासाठी काहीतरी किंमत मोजली होती आणि त्यापेक्षा अधिक किंमत देणं आपल्याला परवडत नाही, त्यापेक्षा मंत्रिपद पण नको आणि तुमचा पक्ष पण नको, म्हणूनच हे लोक हळूहळू करत गुवाहाटीला गेले. सोळा आमदारांना अपात्र ठरवण्याचा जो दावा करण्यात आला त्यासाठी जी मीटिंग झाली त्या मीटिंगला उदय सामंत हजर होते, दीपक केसरकर हजर होते, नंतर गुवाहाटीला गेले. त्यामुळे मंत्रिपद सोडून देखील जेव्हा हे लोक शिंदे गटात जातात, गुवाहाटीला जातात, तर का जातात याचा विचार आजही उरलेल्या निष्ठावंतांनी केला पाहिजे. आणि त्याच्या पलीकडे रवींद्र वायकर राहिलेत तर का राहिलेत याचा पण विचार केला पाहिजे. आता रवींद्र वायकर हे शिवसेनेपेक्षा मातोश्री उद्योग समूहातले आहेत असं मी का म्हणतो तेही समजून घेतलं पाहिजे. रवींद्र वायकर हे शिवसेनेचे नेते असण्यापेक्षा उद्धव ठाकरे यांचे बिझनेस पार्टनर आहेत. त्या किरीट सोमय्याने ज्या काय भानगडी उचकटून काढल्या की कुठचे बंगल्याचे प्लॉट, कुठे आणखीन कसले प्लॉट, अलिबाग कॉर्लाईत वगैरे गावामध्ये आठवतं ना तुम्हाला, सतरा अठरा भूखंड, ते सतरा अठरा भूखंड कोणाच्या नावावर होते? दोन महिलांच्या नावावर होते. आणि त्या दोन महिला कोण? एक रश्मी ठाकरे आणि दुसरी रवींद्र वायकर यांची पत्नी. या दोन महिलांच्या नावावर संयुक्तपणे पंधरा अठरा भूखंड खरेदी करण्यात आले अलिबाग किंवा कुठच्या त्या तालुक्यामध्ये रायगड जिल्ह्याच्या. त्यामुळे रवींद्र वायकर हे शिवसेनेचे नेते, कार्यकर्ते, नगरसेवक, आमदार असण्यापेक्षा उद्धव ठाकरे यांचे फॅमिली बिझनेस पार्टनर आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण दोघांच्याही पत्नी संयुक्तपणे भूखंड खरेदी करतात आणि त्यासाठी जी लाखो रुपयांची, करोडो रुपयांची रक्कम आली ती कुठून आली त्याचं उत्तर देण्यापेक्षा सूडबुद्धीची कारवाई म्हणून नेहमी ढुंगण आपटलं जात असतं. आणि म्हणून ही जेव्हा बातमी आली की परत आता उरल्या सुरल्या तेरा चौदा आमदारांमधून दोन ते तीन आमदार हे शिंदे गटात निघून जाणार आहेत. त्यापैकी एक रवींद्र वायकर हे नाव आहे आणि दुसरं नाव हे राजन साळवी यांचं आहे, जे मला वाटते चिपळूण लांजा कुठले तरी आमदार आहेत. आता राजन साळवी यांच्यावर देखील धाडी पडलेले आहेत, रवींद्र वायकर यांच्या घरावर छापे पडलेले आहेत, त्यांना ईडीच्या प्रश्नोत्तराच्या सरबत्तीला सामोरं जावं लागलेलं आहे.
त्यामुळे ज्या ह्या सगळ्या राजकीय गोष्टींची सुरुवात जिथून झाली होती तिथेच परत उद्धव ठाकरे येऊन पोहोचलेले. कधी काळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांचे अत्यंत निष्ठावंत असलेले प्रताप सरनाईक, ठाण्याचे ठाण्यातले ठाणे शहरातले एक आमदार, यांच्या घरावर ईडीच्या आणि काय त्या आयकर खात्याच्या धाडी पडल्या होत्या आणि प्रताप सरनाईकांच्या मुलाला सुद्धा ईडीने उचलून सुनावणीसाठी नेलेलं होतं, प्रश्नोत्तरं केली होती. आणि त्यानंतर लगेचच काही दिवसात प्रताप सरनाईक यांनी एक प्रदीर्घ चार पानाचं पत्र आपले पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना लिहिलं होतं की तुमच्यासारख्या मोठ्या नेत्यांचं राजकारण होतं, पण आमच्यासारखे सामान्य दुसऱ्या पातळीतले, तिसऱ्या पातळीतले नेते कार्यकर्ते त्यात भरडले जात असतात. तेव्हा हे उद्धव ठाकरे यांनी पवार आणि काँग्रेस यांच्याबरोबर सुरू केलेलं जे काय महाविकास आघाडीचं राजकारण आहे ते मोडीत काढा आणि परत एकदा शिवसेना भाजप युती हे राजकारण सुरू करा, असं एक सविस्तर पत्र उद्धव ठाकरेंना त्यावेळेला लिहिलं होतं दोन हजार एकवीसमध्ये आणि ते पत्र जगजाहीर झालं होतं. पण अर्थातच अशा गोष्टींची उत्तरं संजय राऊत असोत, शरद पवार आपला उद्धव ठाकरे असोत, आदित्य ठाकरे असोत, हे या विषयावर कधी बोलत नाहीत. आणि सगळ्यात मोठे परखड पत्रकार, लोकशाही वाचवायला अखंड आटापिटा करणारे पत्रकार याविषयीचे प्रश्न उद्धव ठाकरेंना, आदित्य ठाकरेंना विचारत नाही. त्यामुळे जी परिस्थिती आज रवींद्र वायकर यांची किंवा राजन साळवी यांची आहे, नेमकी तीच परिस्थिती तब्बल दोन अडीच वर्षापूर्वी प्रताप सरनाईक यांची होती. आणि ते प्रताप सरनाईक एकनाथ शिंदे यांच्याबरोबर बंडखोरी करणाऱ्यातले पहिल्यात पहिले आमदार होते. आज नेमक्या त्याच सापळ्यात रवींद्र वायकर अडकलेले आहेत आणि त्यातून कसं सुटायचं हे त्यांना कळत नाही आहे. कारण त्यांना आता कळतंय की आपले पक्षप्रमुख मोदींकडे जाऊन रदबदली करण्याच्या परिस्थितीत नाहीत, अमित शाह आपल्या पक्षप्रमुखांना दारात उभं करणार नाहीत आणि शरद पवार आपल्या लाडक्या नातवाला सुद्धा ईडीच्या ससेमिऱ्यातून वाचवू शकलेले नाहीत. त्यामुळे रवींद्र वायकर यांना पलटी मारावी असं वाटत असेल तर नवल मानण्याचं कारण नाही आहे. पण मुद्दा एक लक्षात घ्या मित्रांनो, की रवींद्र वायकर हे प्रताप सरनाईक यांच्या इतके स्वतंत्र बिझनेसमन नाही आहेत. रवींद्र वायकर हे तीन पायांची शर्यत करणारे आहेत.
उद्धव ठाकरे आणि रवींद्र वायकर यांचा एक एक पाय बांधलेले बिझनेस आहेत, कारण दोघांच्या पत्नींनी संयुक्तपणे प्रचंड प्रमाणावर करोडो रुपयाची गुंतवणूक केलेली आहे, मालमत्ता खरेदी केलेली आहे, व्यवसाय उभारलेले आहेत आणि त्यामुळेच रवींद्र वायकर यांना पक्षबदल करायचा असेल तर त्यांचा एक पाय हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातच राहणार आहे, कारण त्यांची पत्नी आणि उद्धव ठाकरे यांची पत्नी हे संयुक्तरित्या बिझनेसमध्ये पार्टनर आहेत. राजन साळवी यांची गोष्ट वेगळी आहे. राजन साळवी यांना पहिल्यापासूनच कोकणात येऊ घातलेला जो काय नाणार प्रकल्प वगैरे होता किंवा नंतर आणखीन कुठचा प्रकल्प होता त्याला विरोध नव्हता, पण उद्धव ठाकरे यांच्या दबावाखाली राजन साळवी यांना आपल्या मतदारसंघात येऊ घातलेले विकासाचे प्रकल्प, गुंतवणूकदारीचे प्रकल्प हे झिडकारावे लागले होते. त्यामुळे राजन साळवी सुद्धा एक प्रकारे उबाठामध्ये राहून सुद्धा नाराजच आहेत. पण तरीही ही जी बातमी आहे की तुमचे कोणतरी रा विधान परिषदेतला पण एक आमदार त्यांनी सांगितलं आहे, पण माझ्या दृष्टीने राजन साळवी आणि रवींद्र वायकर या दोन नावांना महत्त्व आहे. हे दोघे जर जाणार असतील तर मग उद्धव बा बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत शिल्लक काय उरलं असं म्हणावं लागेल. कारण अनिल परब, अनिल देसाई, संजय राऊत अशा माणसांकडून शिवसेना चालवली जाऊ शकत नाही, कारण शिवसेना नावाची संघटना चालवण्यासाठी सुद्धा पैसे लागतात आणि एकनाथ शिंदे, प्रताप सरनाईक यासारखे अत्यंत व्यवहारीरित्या यशस्वी असलेले शिवसेनेतले राजकीय नेते उद्धव ठाकरेंना सोडून गेल्यानंतर आत्तापर्यंत जो काय पक्षाचा गाडा चाललेला आहे ती जबाबदारी उचलण्यामध्ये रवींद्र वायकर यांचा मोठा हात आहे आणि परत ते बिझनेस पार्टनर आहेत. त्यामुळे बिझनेस सोडून रवींद्र वायकर हे शिंदे गटात जाणार का या प्रश्नाचं उत्तर आधी द्यावं लागेल. आपल्या मतदारसंघापुरतं परत एकदा निवडून येण्यासाठी पक्ष सोडून जाणं ही वेगळी गोष्ट आहे, पण ज्या वेळेला तुम्ही आपल्या पक्षाच्या नेत्याच्या बिझनेसमध्ये किंवा आपल्या बिझनेसमध्ये एकमेकाशी इतकी घट्ट आणि दाट गट्टी केलेली असते तेव्हा तिथले धागेदोरे तुडा तुटायला वेळ जात असतो, वेळ लागत असतो. आणि इथे रवींद्र वायकर हे उबाठा शिवसेनेतून शिंदे शिवसेनेत जातील हे मला तर्कदृष्ट्या पटत नाही.
हां, कदाचित एक भाग असू शकतो की आधी रवींद्र वायकर यांनी जायचं आणि त्यांच्या भोवती उभारलेला जो ईडी आयकर सापळा आहे तो मार्जिनलाइज करून घ्यायचा, निष्क्रिय करून घ्यायचा आणि तो निष्क्रिय होत असेल तर पुढल्या काळात आदित्य, उद्धव वगैरे यांनासुद्धा केंद्र सरकारच्या तपास यंत्रणांकडून त्रास दिला जाणार नाही याची हमी मिळवायची, मोदी की गॅरंटी मिळवायची आणि मग खुद्द उद्धव ठाकरेंनी शिंदे गटामध्ये सहभागी व्हायचं या दृष्टीने केलेली ही चाचपणी असू शकते. त्यामुळे वायकर आणि राजन साळवी किंवा आणखीन कोण तुमचा विधान परिषदेतला एखादा आमदार हा शिंदे गटात जाईल ही बातमी मला पटत नाही. पण रवींद्र वायकर यांना पुढे पाठवून उद्धव ठाकरे यांनी शिंदे गटात जाणं यासाठीची चाचपणी करण्यासाठी ही सोडलेली पुडी असू शकते, उठवलेली अफवा असू शकते. कारण एक गोष्ट आहे की कितीही रोजच्या रोज शिंदे वगैरे या लोकांना उद्धव ठाकरे शिव्या घालत असले तरी ज्यांच्यावर विश्वास ठेवून पुढल्या काळात आपल्याला सुखाने जगता येईल आणि उरली शिरली शिवसेना चालवता येईल, उरली सुरली राजकीय प्रतिष्ठा टिकवता येईल, तर अशी माणसं अनिल देशमुख, अनिल अनिल परब, अनिल देसाई हे नाही आहेत, संजय राऊत तर बिलकुल नाही आहेत, पण आपल्याला प्रतिष्ठेने वागवू शकतील असे सगळे कट्टर शिवसैनिक शिंदे गटात आहेत. तेव्हा तिथे गेलो तर पूर्वी इतका आपला सन्मान होणार नाही, पण निदान जाहीररित्या बेअब्रूसुद्धा शिंदे वगैरे मंडळी करणार नाहीत हा आत्मविश्वास आजसुद्धा उद्धव ठाकरेंना असू शकतो. कारण ज्या निष्ठेने उद्धव ठाकरे यांच्यासाठी आर्थिक असो किंवा प्रतिष्ठेची झीज सोसण्याची क्षमता शिंदे यांनी दाखवली आहे, प्रताप सरनाईकांनी दाखवली आहे किंवा इतर अनेकांनी दाखवलेली आहे, तेवढा त्याग करणारा आता उद्धव ठाकरेंच्या गोटात कोणीही उरलेला नाही. तेवढी किंमत, तेवढा त्याग, तेवढी सोशिकता, तेवढा संयम जो शिंदे आणि जे असतील बाकीचे त्यांनी दाखवला, तो संयम आजच्या उबाठा सेनेतल्या कुठल्याही नेत्याकडे नाही आहे.
आणि म्हणून परत एकदा सगळी शिवसेना एक करावी आणि आपण नामधारी पक्षप्रमुख राहावं, बाकीच्या शिवसेनेचे सगळे अधिकार एकनाथ शिंदेकडे सोपवावे असे विचार उद्धव ठाकरे यांच्या मनात घोळत असण्याची ही शक्यता आहे. आणि कदाचित त्यामुळे उद्धव ठाकरे यांनीच हे पिल्लू सोडलेलं असावं किंवा उबाठा सेनेतले हे तीन आमदार शिंदे गटात जाणार, तर मला वाटत नाही तसं होईल. वायकर हे तिकडे गेले तरी ते तिकडचे असू शकत नाही आणि इकडची बाजू त्यांना सोडणं केवळ अशक्य आहे. आणि म्हणून मित्रांनो, कितीही वाटत असलं तरी या बातमीमध्ये मला दम वाटत नाही. दम असेल तर तो एकाच गोष्टीचा असेल की उद्धव ठाकरे स्वतःच एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जाऊन पुढल्या काळात शिवसेनेची एकजूट करता येईल का याच्या चाचपणीसाठी ही बातमी ब्रेकिंग न्यूज म्हणून सोडण्यात आली. भविष्यात काय होतं बघू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.